श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामधारकासी, अपूर्व एक कथा वर्तिली परियेसी. श्री गुरुचरित्र अतिकौतुकेसी, परमपवित्र एकपा. गाणगापुरी असता श्रीगुरु, ख्याती जाहली अपारू. भक्त होता एक शूद्रू, नाम तया पर्वतेश्वर. त्याच्या भक्तीचा प्रकारू, सांगेन एका मनस्थिरू. भक्ती केली श्रीगुरु, काया वाचा मने करुणी. श्रीगुरु नित्य संगमासी, जात असती अनुष्ठानासी. मार्गी तो शूद्र परियेसी, आपुले शेती उभा असे. श्रीगुरु ते नित्य देखुनी, येई धावत शेतातुनी. साष्टांगी नमन करुनी, पुनरपि जाय आपुले स्थाना. माध्यान्हकाळी मठासी, येता मागुती नमस्कारी परियेसी. ऐसे किती दिवस वर्षी, शूद्र भक्ती करीतसे. श्रीगुरु तयासी न बोलती, नमन केलिया उगीच असती. येणे विधी बहु काळ क्रमिती, आला शूद्र नमस्कारा. नमन करीती शूद्रासी, पुसती श्रीगुरु संतोषी. का रे नित्य कष्टतोसी, आड पडतोसी येऊनिया. तुझे मनी काय वासना, सांगे त्वरित विस्तारून. शूद्र विनवी कर जोडून, शेत आपुले पिकावे. श्रीगुरु पुसती तयासी, काय पेरिले तुझ्या शेतासी. शूद्र म्हणे यावनाळ बहुअसी, पीक जाहले तुझे धर्मे. तुम्हासी नित्य नमन करिता, पीक दिसे अधिकता. पोटरे येतील आता, आता तुझेनि धर्मे जेऊ. स्वामी यावे शेतापासी, पहावे अमृत दृष्टीसी. तू समस्ता प्रतिपाळीसी, शूद्र म्हणोनी नुपेक्षालो. श्रीगुरु गेले शेतापासी, पाहोनी म्हणती त्या शूद्रासी. सांगेन तुज जरी एकसी, विश्वास होईल बोलाचा. जे सांगेन तुज एक वाक्येसी, जरी भक्तीने अंगीकारिसी. तरीच सांगू परियेसी, एकोभावे त्वा करावे. शूद्र विनवी स्वामियासी, गुरुवाक्य कारण आम्हासी. दुसरा भाव मजपाशी नाही स्वामी म्हणतसे. मग निरोपिती श्रीगुरु त्यासी, आम्ही जातो संगमासी. परतोनी येऊ माध्यान्हेसी, तव सर्व पीक कापावे. ऐसे सांगोनी शूद्रासी, श्रीगुरु गेले संगमासी. शूद्र विचार करी मानसी, गुरुवाक्य मज कारण. शीघ्र आला ग्रामांत, अधिकारियासी विनवित. खंडोनी द्यावे आपुले शेत, गतसंवत्सराप्रमाणे देईन धान्य. अधिकारी म्हणती त्यासी, पीक जाहले बहु शेतासी. म्हणोनी गुतगा मागतोसी, अंगीकार न करू जाण. नाना प्रकारे विनवी त्यासी, द्विगुण देईल गतसंवत्सराचे. अंगीकारिले संतोषी, वचनपत्र लिहुनी घेती. आपण भयपत्र घेओनी, लोक मिळवोनी तक्षणी. गेला क्षेता संतोषुनी, कापीन म्हणे वेगेसी.
कापू आरंभिले पिकासी स्त्री पुत्र वर्जिती त्यासी. पाषाण घेऊनी स्त्रीपुत्रांसी मारू आला तो शूद्र. समस्ता ते मारी येणीपरी पळत आली गावाभितरी. आड पडती राजद्वारी पिसे लागले पतीसी. पीक होते बहुअसी कापोनी टाकितो मूर्खपणेसी. वर्जिता पहा आम्ही त्यासी पाषाण घेऊनी मारितो. संन्यासी यतीश्वराच्या बोले पीक सर्वही कापिले. आमुचे जेविते भाण गेले आणिक मासा भक्षितो आम्ही. अधिकारी म्हणती तयासी कापिना का आपुल्या शेतासी. पत्र असे आम्हापाशी गतवत्सरेसी द्विगुण द्यावे. वर्जावया मानसे पाठविती नायके शूद्र कवणे गती. शूद्र म्हणे जरी अधिकारी भीती पेवी धान्य असे ते देईन. जाऊनी सांगती अधिकारियासी आम्ही सांगितले त्या शूद्रासी. त्याने सांगितले तुम्हासी विनोद असे परियेसा. जरी भीतील अधिकारी तरी धान्य देईन आत्ताची घरी. गुरे बांधीन त्यांचे द्वारी पत्र आपण दिले असे. अधिकारी म्हणती तयासी आम्हा चिंते असे कायसी. पेवे ठाऊकी असता आम्हासी धान्य असे अपार. इतुके होता शूद्र देखा पीक कापिले मनपूर्वका. उभा असे मार्गी एका श्रीगुरु आले परतोनी. नमन करुणी श्रीगुरूसी शेत कापिले दाविले त्यांसी. श्रीगुरुनाथ म्हणती तयांसी वाया कापिले म्हणोनी. विनोदे तुज सांगितले तुवा निर्धारे कापिले. म्हणे तुमचे वाक्य भले तेचि कामधेनू मज. ऐसे ऐकोनी श्रीगुरु म्हणती निर्धार असेल तुझे चित्ती. होईल अत्यंत फळश्रुती चिंता न करी म्हणोनिया. ऐसे सांगुनी श्रीगुरुनाथ आले आपण ग्रामांत. सर्वे शूद्र असे येत आपुले घराप्रती गेला. पुसावया लोक येती समस्त होतसे त्याचे घरी आकांत. स्त्री पुत्र सर्व रुदन करीत म्हणती आमुचा ग्रास गेला. शूद्र समस्ता संभोखी न करी चिंता सहा सुखी. गुरु सोय नेणिजे मूर्खी कामधेनू असे वाक्य त्यांचे. एकेकाचे सहस्रगुण अधिक लाभाल तुम्ही जण. स्थिर करा अंतःकरण हानी नव्हे मी जाणे. नर म्हणता तुम्ही त्यासी शिवमुनी असे भरवसी. असेल कारण पुढे आम्हासी म्हणोनी निरोपिले ऐसे मज. श्रीगुरुकृपा होय ज्यासी दैन कैचे असे त्यासी. निधान जोडले आम्हासी म्हणोनी तो शूद्र सांगतसे. नाना परीनी स्त्री पुरुषांसी संबोखितसे शूद्र अति हर्षी. इष्टवर्ग बंधुजनासी. येणेची रीती सांगतसे. समस्त राहिले निवांत. ऐसे 8 दिवस क्रमित. 12 वाजला अतिश्रीत. ग्रामींचे पीक नासले. समस्त राष्ट्रांचे पीक देखा. शीते नासले सकळिका. पर्जन्य पडिला अकाळिका. मूळ नक्षत्री परियेसा. ग्राम राहिला पिकेविन. शूद्र शेत वाढले दशगुण. वाढले यानवनाळ सगुण. एकेका 11 फरकलेसी. पीक झाले अत्यंत. समस्त लोक विस्मय करीत. देश राहिला स्वभावे दुष्कृत. महदाश्चर्य जाहले देखा. ते शूद्रेसी संतोषोनी. शेता आली पूजा घेऊनी. अवलोकितसे आपुले नयनी. महानंद करीतसे. येऊनी लागले पतीचे चरणी. विनवितसे कर जोडुनी. बोले मधुर करुणावचनी. क्षमा करणे म्हणतसे. अज्ञानमते अति वेष्टिले. नेणता तुम्हासी अति निंदिले. श्रीगुरु कैचा काय ऐसे म्हणतले. क्षमा करणे प्राणेश्वरा. ऐसे पतीचे विनवेनी. शेतांचे पांडवांसी पूजोनी. विचार करीती दोघे जणी. श्रीगुरु दर्शना जावे आता. म्हणोनी सर्व आयतीसी. पूजो आली श्रीगुरूसी. स्वामी पुसती तयांसी. काय वर्तमान म्हणोनिया. दोघे जण स्तोत्र करीती. जय जया शिवमुनी म्हणती. कामधेनु कुळदैवती. तुची आमुचा देवराया. तुझे वचनामृत आम्हा. चिंतामणी प्रकार महिमा. पूर्ण जाहले आमुचे काम्य. शरण आलो तुझ आजी. भक्तवत्सल ब्रीद ख्याती. ऐसे जनी तू वाणिती. आम्ही देखिले दृष्टांती. म्हणोनी चरणी लागली. नाना प्रकारे पूजा आरती. शूद्रस्त्री करीतसे भक्ती. श्रीगुरु संतोषले अतिप्रीती. म्हणती लक्ष्मी अखंड तुझे घरी. निरोप घेऊनी दोघे जण. गेली आपले आश्रमासी जाण. करिता मास काळ क्रमण. पीक जाहले अपार. गतसंवत्सराहुनी देखा. शतगुण जाहले धान्य अधिका. शूद्र म्हणतसे एका. अधिकारियासी बोलावोनी. शूद्र म्हणे अधिकारियासी. पीक गेले सर्व गावासी. रिता दिसतसे कोठारासी. आपण देईन अर्धवाटा. गतवत्सर द्विगुण तुम्हासी. अंगीकृत होय परियेसी. धान्य जाहले बहु असी. शताधिक गुण देखा. देईन अर्धभाग मी संतोषी. संदेह न करा हो मानसी. अधिकारी म्हणती तयासी. धर्महानी केवी करू. गुरुकृपा असता तुजवरी. पीक जाहले बहुता परी. नेऊनिया आपुले घरी. राज्य करी म्हणती त्यासी. संतोषोनी शूद्र देखा.
विप्रांसी वाटी धान्य अनेका. घेऊनि गेला सकळिका राजा वाटा देऊनी. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्र महिमा परियेसी. दृढ भक्ती असे सदा ज्याची कैचे दैन्य तया घरी. सकळाभीष्ट तयासी होती लक्ष्मी राहे अखंडिती. श्रीगुरुसेवा भावभक्ती म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे शूद्रवरप्रदानं नाम सप्तचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.